मंडळी, छावा सिनेमा रिलीज झाल्यापासून तो वादात अडकला होता. त्या सिनेमात दाखवलेल्या काही सीन्सवर इतिहास अभ्यासक Indrajit Sawant यांच्यासह गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी आक्षेप घेतला होता. दरम्यान गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी राजांशी गद्दारी केली नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. तर राजांच्या पदरी असलेल्या ब्राह्मण कारकुनांनी फितुरी केल्याने राजे पकडले गेले असा त्यांनी दावा केला होता. आता त्या वादाला नवं तोंड फुटले, कारण इतिहास अभ्यासक Indrajit Sawant यांना डॉक्टर prashant koratkar नामक इसमाने ब्राह्मण समाजाला का बदनाम करताय म्हणून धमकी दिली. त्या दोघांमधलं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं असून त्या कोरटकर नावाच्या व्यक्तीने कॉलवर शिवरायांबद्दलही आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा दावा करण्यात येत होता. Indrajit Sawant यांनी त्याला फोनवर चढ्या आवाजात सुनावल्यावर त्यानं फोन कट केला. आता त्या दोघांत नेमकं काय बोलणं झालं, Indrajit Sawant यांना काय धमकी देण्यात आली आहे, धमकी देणारा तो इसम नेमका कोण, हा सगळा काय प्रकार आहे, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, काही दिवसांपूर्वी Indrajit सावंतांनी छावाबद्दल भाष्य केलं होतं. त्यात ते म्हणाले होते की छावा साकारताना डायरेक्टरने बरीच सिनेमॅटिक लिबर्टी घेतली. फ्रेंच गव्हर्नर फ्रान्स मार्टिन याच्या डायरीचा दाखला देत Indrajit Sawant म्हणाले होते की खरी गद्दारी ही कान्होजी आणि गणोजी शिर्केंनी नव्हे तर संभाजी महाराजांच्या सहकारकुनाने केली. डायरीत मात्र ते ब्राह्मण सहकारकून कोण होते त्यांची नावं काही लिहिलेली नाहीत. मात्र त्या काळात ते सहकारकून कोण होते हे मात्र उपलब्ध आहे आणि ते सहकारकून हेच खरे छत्रपती संभाजी महाराजांचे खलनायक होते. त्यामुळे इतिहासाचा नव्याने अभ्यास करावा लागेल असंही सावंत म्हणाले होते. आणि सावंतांनी हे मत मांडलं म्हणून त्यांना सोमवारी मध्यरात्री 12 ते 1च्या दरम्यान धमकीचे फोन करण्यात आल्याचं सांगितलं जाते. पहिला फोन आल्यावर त्यांनी त्या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. मात्र दुसरा फोन आल्यावर पलीकडून बोलणारी व्यक्ती असं काही बोलली की Indrajit Sawant यांनी थेट फेसबुकवर पोस्ट करत या घटनेची माहिती दिली. पण मंडळी, सावंतांना फोन करणारा हा माणूस आहे तरी कोण? तर मंडळी, सावंतांना फोन करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर prashant koratkar. त्यांच्यातलं कॉल रेकॉर्डिंगही व्हायरल झाल्याचं माध्यमातून कळते. आतापर्यंत कोणीही त्या व्हायरल रेकॉर्डिंगची पुष्टी केलेली नसून समोरून बोलणारी व्यक्ती कोरटकरच आहेत का याची खात्री झालेली नाही. स्वतः डॉक्टर prashant koratkar यांनी माझ्याकडे Indrajit Sawant यांचा नंबर नाही आणि माझं नाव वापरून धमकी देणं चुकीचं असल्याचं म्हटलंय. आता आपण त्या व्हायरल क्लिपमध्ये दोघांचा काय संवाद झालाय त्यावर थोडक्यात नजर टाकू. मंडळी, कोरटकर यांचं नाव वापरून फोन केलेल्या व्यक्तीने पहिल्या फोनमध्ये सावंतांना घरात घुसून जीवे मारण्याची धमकी दिली, शिवाय शिवीगाळही केला. पण पहिल्या कॉलच्या वेळेस सावंतांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. मात्र दुसरा फोन आल्यावर त्या समोरच्या व्यक्तीने नाही नाही ते बोलायला सुरुवात केली. त्याने काही बेताल वक्तव्य केली. त्याच्या म्हणण्यानुसार शिवाजी महाराज पळून गेले होते, बाजीप्रभूंमुळेच ते वाचले, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, ब्राह्मणांबद्दल वक्तव्य करू नका, तुम्ही सध्या ब्राह्मण मुख्यमंत्र्यांच्या शासनात काम करत आहात, त्यामुळे व्यवस्थित वागा. फक्त हेच नाही तर जिथं असाल तिथं येऊन ब्राह्मणांची ताकद दाखवू. तुम्ही कितीही मराठे एकत्र करा, तुम्हाला हा महाराष्ट्र मराठमोळा वाटत असेल, पण ब्राह्मणांची काय ताकद होती ते शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात बघा. छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता. नाहीतर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं. बाबासाहेब पुरंदरे ब्राह्मण होता. तुम्हाला ब्राह्मणांविषयी इतका द्वेष का आहे? ब्राह्मणांना काही बोलला तर घरात घुसून मारू. फक्त हेच नाही तर अजून सांगताही येणार नाहीत इतके जावई शोध या कोरटकर नामक व्यक्तीने स्वतःच लावून ठेवले. इतकंच नाही तर शिवाजी महाराजांच्या वडिलांविषयी सुद्धा आक्षेपार्ह विधान केलं तेव्हा मग रागवलेल्या सावंतांनी त्या कोरटकर नामक व्यक्तीला चांगलंच खडसावलं आणि दुसऱ्या दिवशी थेट फेसबुकवर ही सगळी रेकॉर्डिंग टाकली आणि लिहिलं की मुख्यमंत्री यांचे नाव घेऊन prashant koratkar नावाचा एक परशुरामी ब्राह्मण धमक्या देत आहे. मला अशा धमक्या काही नवीन नाहीत, पण या हरामखोरांचे शिवरायांच्या बद्दलचे विचार किती घाणेरडे आहेत, यांच्या पोटात श्री शिवछत्रपतींबद्दल काय विष भरलं आहे हे झोपलेल्या मराठा बहुजनांना समजावे म्हणून हे रेकॉर्डिंग व्हायरल करत आहे. या कोरटकर नावाच्या नागपूरच्या भिक्षुकालाच काय, त्याच्या बापालाही हा शिवरायांचा मावळा घाबरत नाही. जय शिवराय. शिवाय महाराष्ट्रात अनेक वर्ष अनेक जाती समूहांच्या व्यक्तींनी मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे, पण कधीच कुणी जातीचा गंड दाखवून विधान केलं नव्हतं. सध्या ज्या पद्धतीने उन्माद चढलेला दिसतोय तो सर्वत्र आहे. एखाद्या जातीचं राज्य आलं असं काही लोकांना वाटत आहे, हे पूर्वी कधी घडलं नव्हतं असं भाष्य देखील Indrajit Sawant यांनी केलंय. शिवाय मला धमकी देणाऱ्या व्यक्तीचे भगतसिंग कोश्यारी यांच्यासोबतचे फोटो देखील आहेत असा दावा त्यांनी केला. समर्थ रामदास स्वामी नसते तर शिवाजी महाराज नसते अशी त्यांची ही विचारसरणी आहे असंही त्यांनी म्हटले. सध्या ही रेकॉर्डिंग सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत असून prashant koratkar नामक व्यक्तीची नेटकरी चांगलीच खरडपट्टी काढताय. पण मंडळी, prashant koratkar यांनी याविरुद्ध वेगळाच दावा केला. कोरटकर म्हणाला की Indrajit Sawant यांना मी ओळखत देखील नाही, त्यामुळे धमकी देण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. मला अनेक फोन येत आहेत, तो आवाज माझा नाही, मी त्यांना कॉल केला नाही आणि त्यांचा नंबरही माझ्याकडे नाही. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहे, त्यामुळे माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीनं इतिहास संशोधकासारख्या मोठ्या व्यक्तींवर बोलण्याचा विषयच येत नाही. मी त्यांची पोस्ट वाचली नाही, मात्र मला सकाळपासून जे फोन येत आहे त्यावरून असं दिसते की याला जातीचा रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय असंही कोरटकर यांनी यावेळी सांगितलं. शिवाय मी सामाजिक जीवनात कधीही कोणत्याही जातीचा उल्लेख केला नाही, मी मुख्यमंत्र्यांचं नाव वापरलं असा कुठेही उल्लेख नाही, त्यामुळे मला जो काही मनस्ताप होत आहे यात काही चुकीचं घडलं तर याला पूर्णतः Indrajit Sawant जबाबदार राहतील असंही कोरटकर यांनी यावेळी स्पष्ट केले. दरम्यान या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी फोनवरून चर्चा केली. Indrajit Sawant यांना आलेल्या फोन कॉलची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. यामुळे आता या प्रकरणात कारवाईला वेग येणार आहे. prashant koratkar यांनी त्यांनी फोन केल्याचे नाकारल्यामुळे Indrajit Sawant यांना फोन करून धमकी देणारी व्यक्ती कोण आहे याबद्दल सर्वांना उत्सुकता आहे. तर सध्या संभाजी ब्रिगेडने आता असं आवाहन केलंय की जिजाऊ आई साहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या कोरटकर नावाच्या व्यक्तीचा माज उतरवून धिंड काढणाऱ्या व्यक्तीला 1 लाखांचं बक्षीस देऊ. त्यामुळे हे प्रकरण आता चांगलंच तापल्याचं दिसतंय. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari FB या पेजला आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.